शेतकऱ्यांचा सण म्हणजे पोळा आणि या पोळ्याचा जल्लोष खर्डा गावात काहीसा वेगळाच दिसून आला. सजवलेल्या बैलांची मिरवणूक, ढोलताशांचा गजर आणि गावकूसभर झालेला उत्साह यामुळे संपूर्ण गाव सणमय वातावरणात न्हाऊन निघालं. खर्डा गावात पारंपरिक पद्धतीने बैलपोळा सण मोठ्या जल्लोषात साजरा झाला. पहाटेपासून शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना स्नान घालून हळद, शेंदूर, तेल आणि सुगंधी उटणे लावले. रंगीबेरंगी कपडे, झगमगणारी सजावट आणि चकचकीत गोंडे यांनी बैलांची शोभा खुलून दिसत होती. संपूर्ण गावभर मिरवणुकीत ढोलताशांचा गजर, लेझीमचे ताल आणि महिलांची पारंपरिक वेशभूषा यांनी उत्साह दुप्पट केला. गणपती बाप्पा मोरया आणि शेती मालदार हो अशा घोषणा घुमत होत्या. मिरवणूक संपल्यानंतर बैलांची पारंपरिक पूजा करून गावकुसात बैलांचे लग्नही लावण्यात आले. हा सण शेतकऱ्यांच्या परंपरेचे, मेहनतीचे आणि गावाच्या एकतेचे प्रतीक ठरला. न्यूज एक्सप्रेससाठी खर्ड्यावरून धनसिंग साळुंके यांची रिपोर्ट.